100% पाणी मिळालं नाही का? काळजी करू नका, आम्ही आहोत तुमच्या सेवेसाठी. महाराष्ट्रभर पाण्यासाठी खात्रीशीर मार्गदर्शन करणारे. तुमच्या जमिनीत पाण्याचा शोध घ्यायचा किंवा बोरवेलमधून पाणी काढायचं, आमच्याकडे आहे अद्ययावत तंत्रज्ञान आणि अनुभवी तज्ज्ञांची टीम, जी तुमचं काम जलद आणि अचूक करते. पाणी मिळालं नाही तर आमच्यावर विश्वास ठेवा. आमची सेवा फक्त चांगलीच नाही तर सर्वोत्तम आहे. महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात आम्ही तयार आहोत तुमच्यासाठी. आजच आमच्याशी संपर्क साधा आणि तुमच्या बोरवेलला 100% पाणी मिळवा. DM करा.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.